नमस्कार, तुमचे Kimaya या चॅनलवर स्वागत आहे. तर तुम्ही या मकर संक्रांतीला वाण काय द्यावं याबद्दल विचार करत आहात का? तर नेहमी नेहमी तेच वाण देण्यापेक्षा यावर्षी जरा वेगळं वाण देऊया. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर वाण देण्यासाठी तुम्ही ह्या मोबाईल पाउचेस देखील देऊ शकता. हे मोबाईल पाउचेसचा किंमत अगदी पन्नास साठ रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत हे मोबाईल पाउचेस अगदी छान छान बाजारात उपलब्ध आहेत. तर तुम्ही एकदा नक्की अशा मोबाईल पाउचेसचा विचार करा. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल पाउचेस तुम्ही तुमच्या बजेटनुसार देऊ शकता. तसेच दुसरी वस्तू आहे ते म्हणजे मेकअप बॅग म्हणू शकता किंवा किट म्हणू शकता. तर ह्या अशा प्रकारच्या बॅग्स किंवा किट ह्या अगदीच पन्नास साठ रुपयापासून ते तीस रुपयापासून अगदी जास्तीच्या आपण जर घेतल्या तर आपल्याला बाजारात योग्य त्या किमतीत मिळतात. तसेच तिसरी गोष्ट आहे म्हणजे बॉटल. ती तेलाची बॉटल असो किंवा पाण्याची बॉटल असो, तर तुम्ही ह्या बॉटलचा देखील विचार करू शकता. ह्या बॉटल तर अगदीच प्लास्टिकच्या बॉटल वीसपासून ते स्टीलच्या बॉटलचा तुमच्या बजेटनुसार तुम्ही ह्या बॉटल देऊ शकता. तसेच बा पुढची गोष्ट आहे ती म्हणजे साडीचे कव्हर. तर साडीचे कव्हर देखील एवढेही काही महाग नसतात. तुमच्या बजेटनुसार ह्या साडीचे कव्हर तुम्ही देऊ शकतात. यामध्ये साडीच्या कव्हरमध्ये वेगवेगळे प्रकार देखील आहेत. तर तुम्ही हे वेगवेगळ्या प्रकारचे साडीचे कव्हर ऑनलाईन देखील मागवू शकता. तसेच बाजारातही ऑफलाईन वेगवेगळ्या प्रकारचे साडीचे कव्हर हे उपलब्ध आहेत. तशीच पुढची गोष्ट आहे ती म्हणजे रोजच्या वापरात येणारी क्लचर. तर हे क्लचर अगदी पाच रुपयापासून दहा रुपयापासून ते पन्नास रुपयापर्यंत छान छान भेटतात. अगदीच तुम्हाला एक द्यायला चांगला वाटत नसेल तर तुम्ही क्लेचरचा सेट जसे की तीन क्लेचरचा सेट, सहा क्लेचरचा सेट असेही देऊ शकतात. ही तर गृहिणींची अगदी रोजच्या वापरात येणारी वस्तू आहे. त्यामुळे क्लेचरचा सेट द्यायला नक्कीच तुम्ही विचार करायला हवा. तसेच पुढची वस्तू आहे म्हणजे आपली तुळस. तर तुळस ही प्रत्येकाच्या अंगणात असायलाच हवी. त्यासाठी तुम्ही ही तुळस तर अगदी विचार न करता नक्की द्या. एक तरी तुळशीचं रोप तुम्ही ह्या हळदी कुंकवाला नक्की द्या. तसेच पुढची गोष्ट आहे झाडांच्या कुंड्या. ह्या झाडांच्या कुंड्या अगदी दहा रुपयापासून ते वीस रुपयापर्यंत बाजारात भेटतात. तसेच कलरफुल झाडांच्या कुंड्या तुम्ही बजेटनुसार तुमच्या देऊ शकता. तसेच तसेच पुढची गोष्ट आहे ती म्हणजे ऑइल ब्रश. तर ऑइल ब्रश हा अगदी प्रत्येकाच्या घरात नसतो किंवा रोजच्या ही गोष्ट तर रोजच्या वापरात येणारी आहे, त्यामुळे बरेच जण याचा यूज करतात किंवा नाही करत. जे ना जे करत नाही ते अगदी करतीलसुद्धा. त्यामुळे ऑइल ब्रश तुम्ही एकदा नक्की द्या. तसेच या चॅनलवर अजून एक व्हिडिओ येणार आहे हळदी कुंकूच्या वाणाच्या आयडियाचा, तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.